आज दिवसभरात वेगवान घडामोडी घडतायत आणि राजकारणामध्ये ज्या काही घडामोडी घडतायत, महाराष्ट्रात जो काही भूकंप आलेला आहे त्याच्याविषयी इत्थंभूत माहिती, ताजी बातमी न्यूज एटीन लोकमतवर तुम्ही बघताय. सुरुवात आपण एका अत्यंत मोठ्या या घडीच्या बातमीनं करूया. एकनाथ शिंदेंनी शिवसेनेला भगदाड पाडलेलं आहे. शिवसेनेचे निम्म्यापेक्षा जास्त आमदार एकनाथ शिंदेंनी फोडलेत, पण त्यांनी नक्की किती आमदार फोडलेत याची नेमकी आकडेवारी बाहेर आलेली नाही. शिंदेंनी जर एक तृतीयांश शिवसेना फोडलेली असेल तर ते बंडाच्या बारा तासानंतरही गप्प काय आहेत असा राजकीय वर्तुळात सवाल उपस्थित केला जातोय. जाणकारांच्या मते एकनाथ शिंदेंजवळ एक तृतीयांश म्हणजे पंचावन्न पैकी सदतीस आमदार अजूनही गोळा झालेले नाहीत. सदतीस आमदारांचं संख्याबळ गाठता आलं नसल्यानं एकनाथ शिंदेंनी कोणतीही हालचाल केलेली नाहीये. शिवसेनेजवळ सध्या सतरा आमदार आहेत, अजूनही काही आमदार तळ्यात मळ्यात असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे एवढं मोठं बंड करून शांत कसे काय बसलेत, भाजप ही वेट अँड वॉचच्या भूमिकेत कसं काय, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. एक एक पाऊल आपण पुढे जातोय, ज्या ज्या अपडेट घडामोडी समोर येत आहेत त्यानुसार एक एक पाऊल आपण पुढे जातोय आणि अनेक प्रश्न न्यूज एटीन लोकमत उपस्थित करताय. एकनाथ शिंदेकडे ज्यावेळी वेगळा गट बनवण्या एवढा आकडा होईल तेव्हा ते आपली भूमिका जाहीर करण्याची शक्यता व्यक्त होतीये. न्यूज एटीन लोकमतचे सवाल काय आहेत बघूया. एकनाथ शिंदेंनी थेट उद्धव ठाकरेंवर विरोधात बंड पुकारलंय, त्याची राजकीय कारकीर्द पणाला लागली आहे. आपण सवाल बघतो आहोत, अजूनही शिंदेकडे आवश्यक बहुमत नाही का? बहुमत नसल्यानंच भाजपची वेट अँड वॉचची भूमिका आहे का? अजित पवारांना जमलं नाही ते एकनाथ शिंदेंनी करून दाखवलंय का? की एकनाथ शिंदेंचंही बंड फसणार आहे? एकनाथ शिंदेकडे बहुमत आहे तर मग प्रतीक्षा कसली? आशुतोष सर.